तो तो एक नंबर कोबी भाव सुपर कोबी काकडी, बारा बारा काकडी। फरशी भाव पस्तीस रुपये भेंडी भाऊ चाळीस रुपये पावटा भाऊ चाळीस रुपये राजमा भाऊ अडतीस रुपये <laughs> चवळी भाव तीस रुपये राजमा भाऊ पस्तीस रुपये कांदा भाऊ बारा रुपये बारा रुपये किलो कांदा नमस्कार नमस्कार काय परिस्थिती आज पालेभाज्यांची कोथंबिरी काय म्हणतात आज कोथंबिरी आज फुकट म्हणलं तरी हरकत नाही एक ते तीन रुपयापर्यंत शिल्लक आहे ज्या शिल्लक आहे त्या त्याच्यामुळे आवक खूप कोथंबिरीची झालेली आहे आज मेथ्या मेथ्या वगैरे काय मेथ्या गेलेल्या आहे पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत मेथ्या आहे मेथीचे बाजार चांगले आहेत म्हणजे बाकी पालक पालक दहा ते बारा रुपयापर्यंत गेलेलं आहे रुपये खपलेली आणि कांदापात मुळा हा दहा रुपये गड्डी गेलेली कांदापात दहा ते बारा रुपये चॉपर माल कडी पत्ता दहा रुपये गड्डी आणि पुदिना दहा रुपये गड्डी दण्याची आवक खूप आहे त्याच्यामुळं दण्याची बाजार म्हणजे खपलेच नाही फोकाट म्हणलं तरी हरकत नाही संपलेच नाही बरेच माल म्हणजे दिसत आणि ते जाणार पण नाही 私。